वामनभाऊ महाराजांच्या सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे येणार आहेत आणि या गावामध्ये त्यांच्या स्वागताची तयारी कशी आहे, चर्चा या ठिकाणी ग्रामस्थांसोबत करण्याचा प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत, कशी तयारी इथली?
त्यांच्या स्वागताची तयारी एकदम सुंदर आणि सुसज्ज केलेली आहे. जवळजवळ आम्ही एक ते दीड लाख पब्लिकने त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि
किती हे-, हेलिपॅड वगैरे किती बनवले?
हेली हेलिपॅड जवळजवळ तीन बनवलेले आहेत. एक आपला देवाभाऊसाठी, फडणवीस साहेबसाठी, एक पंकजाताईसाठी आणि एक डी एमसाठी, धनंजय मुंडेसाठी.
धनंजय मुंडे. बाकी इतर पण आमदार, माजी आमदार वगैरे उपस्थित राहणार आहेत बीड जिल्ह्यामध्ये किंवा इतर मतदारसंघामधले वगैरे?
जवळजवळ जालना, बीड, आम अहिल्यानगर, इकडं पाटोदा असेल, संभाजीनगर इथून जे मान्यवर येतात त्यांचं पण आम्ही स्वागत करणारच आहोत. आणि असं आम्हाला फोन आलेले आहेत की ते येणारच आहेत.
बरं. ज्या ठिकाणाहून ते मार्गक्रमण करणार आहेत हेलिपॅडपासून इथं म-, मंडपापर्यंत, तिथल्या रस्त्याची वगैरे व्यवस्था एकदम व्यवस्थित केलेली?
एकदम व्यवस्थित रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. कालच्या धरणं दोन दिवसापासून व्यवस्था चालू आहे रस्त्याची.
सुरक्षिततेच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन वगैरे इथं आलं होतं?
हो, सर्व एस पी, कलेक्टर साहेब सर्वांनी येऊन भेट दिली, स्वतः इथं भेट दिलेली आहे.
काही ग्रामस्थांना काही, अ, तुमच्यासोबत प्रशासनाने चर्चा वगैरे केली?
हो, प्रशासनाचं ज्या दिवशी साहेबांचा सी एम साहेबांचा दौरा फिक्स झाला तर त्या दिवशी स्वतः एस पी साहेब आले होते. एस पी साहेबांनी सकाळी अकरा वाजता येऊन प्रत्यक्ष जागेची पाहणी केली आणि महाराजांशी, आदरणीय विठ्ठल महाराजांशी चर्चा केली आणि ग्रामस्थांशीही चर्चा केली आणि त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने या ठिकाणी त्यांचा अगदी तगडा बंदोबस्त ठेवलेला आहे. आज सकाळपासून तर अक्षरशः सगळीकडे बघितलं तर सगळीकडे पोलीसच पोलीस आहेत त्या ठिकाणी, कारण सी एम साहेबांचाही आहे, ताई साहेबांचाही दौरा आहे आणि त्यामुळं या ठिकाणी खूप पोलीस बंदोबस्त संरक्षणाच्या दृष्टीने त्यांनी त्यांची प्रशासनाने अति अतिशय उत्तम तयारी केलेली दिसते या ठिकाणी.
काय पहिल्यांदाच, अ, या गावामध्ये मुख्यमंत्री येत आहेत, काय नेमकं भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
आमचा असा आनंद असा असा आम्हाला असं वाटतं की आमचा आनंद गगनात मावत नाही. घाटशीळ पारगावला मुख्यमंत्री येणं म्हणजे हे एक न होतो ना भविष्यात हे असं झालेलं आहे. म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्हाला एक भाऊच भेटलेत.
कधी कल्पना मिळाली की हे मुख्यमंत्री मंत्री धनंजय मुंडे या ठिकाणी येणार आहेत, कधी कल्पना मिळाली?
दोन दिवसापूर्वी कल्पना भेटली आम्हाला. दोन दिवसात तयारी ज- केलेली मुख्यमंत्री साहेब येण्यासाठी.
ज्यावेळेस पहिली कल्पना वेळेस त्यावेळेस काय भावना होते, काय आनंद होता?
एकदम आनंद झाला सगळं गावकऱ्यांना. आपल्या गावाचं काहीतरी नाव निघतंय.
विशेष म्हणजे आपल्या भूतो न भविष्य असं गावाचं नाव उज्ज्वल होतं आहे, यासाठी खूप आनंदी लोक.
उद्याचं नियोजन कसं राहणार आहे? बाकी काही वाढण्यासाठी अ, जे भाविकांची सोयीसाठी कसं नियोजन असणार आहे?
उद्या जवळजवळ आम्ही दीड ते दोन हजार आपले स्वयंसेवक आहेत, यांनी पूर्ण जबाबदारी वाढण्याची घेतलेली आहे. आणि परत जे आसपासचे जी गावं आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि ते खूप वाढण्याची मदत करतात. इथून पाठीमागे केलेली आहे आणि उद्याच पण त्यांनी आश्वासन दिलेले की आम्ही उद्या पण वाढायसाठी आम्ही तयारी दाखवतो.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे एकाच व्यासपीठावर या अगोदर कधी इथं ह्या सप्त्यामध्ये आले होते?
हो, येतात, याच्या अगोदर आलेले आहेत, पण नारळी सप्त्यामध्ये अजून आलेले नाहीत.
हे पहिलाच योग आहे.
पुण्यतिथीला आम्ही त्यांना एकत्र एका व्यासपीठावर पाहिलेलं आहे.
आता किती क्विंटलची बुंदी वगैरे काढण्यात येते?
आता सध्या सत्तर ते ऐंशी क्विंटलची बुंदी काढण्याचे चालू काम आहे.
बाकी इतर काय उद्या स्वयंपाकाचं काय काय राहणार आहे? स्वयंपाकाने बुंदी, बाकी इतर कोणकोणतं साहित्य?
साधारणतः उद्याच्याला जो काही आपला समाप्तीचा कार्यक्रम आहे तर त्याच्यामध्ये बुंदी आहे. आता ज्यांनी सांगितलं त्याप्रमाणे साठ ते सत्तर क्विंटलची बुंदी आहे आणि मसाले भाताचं नियोजन आहे. म्हणजे आज साधारणतः सात दिवस झाले आज, तर बारा तारखेला आमच्याकडं सप्ताह सुरू झालेला आहे. बारा तारखेला ज्या दिवशी सप्ताह सुरू झाला त्या दिवशी गहिनीनाथ गडावरून गहिनीनाथांच्या पादुकांचं आगमन या ठिकाणी विठ्ठल महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हेलिकॉप्टरद्वारे आमच्या गावात आणण्यात आल्या आणि अगदी जोशमध्ये उत्साहामध्ये सगळं गाव सर्व गावकरी त्या मिरवणूक काढत मिरव पूर्ण गावाला गाव प्रदक्षिणा करत या ठिकाणी पादुकांचं आगमन झालं आणि तेव्हापासून अगदी उत्साहात आमच्या गावामध्ये खूप नियोजनबद्ध असं या ठिकाणी सप्त्याचं नियोजन चालू आहे. साधारणतः दररोज म्हटलं तर चाळीस ते पन्नास गावामधून भाकरी येतात आणि या ठिकाणी आम्ही आमटी बनवतो, नंतर इतर भाज्याही बनवतो, वेगवेगळ्या भाज्या बनवतो, बुंदीही आहे.
आता ही बुंदी बुंदी काढण्याची प्रक्रिया सांगतेच्या कार्यक्रमाची कधीपासून आहे?
बुंदी काढण्याची साधारणतः तीन ते चार दिवसापासून चालू आहे आणि त्यांचं रात्रंदिवस चालू आहे हे सगळं असं आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मुख्यमंत्री यांचा दौरा या सांगता कार्यक्रमादरम्यान या ठिकाणी येतोय आणि अ, तीन ते चार दिवसापासून ही सांगत्याच्या कार्यक्रमाची बुंदी काढण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे आणि या दरम्यान ग्रामस्थांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र उद्याचं चोख नियोजन जे आहे ते ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर या दरम्यानच्या असेच क्षणोक्षणाचे अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्य जुमडिया, घाटशीळ पारगाव.